नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आपण आता चाललो आहे दापोली हर्णेमध्ये आणि दापोली हर्णेत जातानाचा मी व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आयडीवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. कोकणची जन्म कोकणातला सात जन्मीची पुण्याई, कोकण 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 कोकण. बघा, कोकणातून गाड्या चालल्या आहेत आणि मजा येते गाडी चालवायला पण, शांत एकदम, जास्त काय वर्दळ नसते गाड्यांची, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवायला पण सोपं होतं. मंडळी, आता मी आहे गिमवण्यामध्ये आणि गिमवण्यामध्ये इथे सीवूड हॉटेल आहे, त्याच्यानंतरला पुढे माहेरघरसुद्धा आहे. इकडचं वातावरण मात्र चांगलं आहे, एकदम जबरदस्त आहे. थोडा ऊन आहे पण हवा थंड आहे. आणि ह्या गाड्या अशा रॉंग साईडने चालवतात, बापसाच्या घरातल्या गाडी चालवतात, हां, गाड्या अशा रॉंग साईडने चालवत असतात. वेगळीच मजा असते इकडं. काजू आंब्याची झाडं तुम्हाला रोडलाच दिसतील. ते रे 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 रे. तालुक्यात जिल्हा. तर आता आपण इरामध्ये आलेलो आहोत आणि इरात पण शांत आणि मस्त वातावरण आहे, एकदम हिरवागार निसर्ग, बाजूने आंब्याची झाडं, काजूची झाडं, मज्जाच मज्जा. इथं सुराली गार्डन म्हणून हॉटेल आहे एक, इथेच आहे समोरच. हे बघा, आता आपण इरा चाललोय, इरा इरोबा म्हणतात ना तिथं आपण आलोय. सरबराई हे एक हॉटेल आहे, बरेचसे हॉटेल आहेत जाता येता. तर बाकी कसे आहात तुम्ही सगळे कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, कोकणातला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर धन्यवाद, मिळूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा. पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. धन्यवाद. आणि मंडळी, जाता जाता एवढं सांगतो, शिमग्याच्या पालखीचे व्हिडिओ, शिमग्यातल्या सगळ्या व्हिडिओ आपल्या आय डीवरती आता येत राहतील, तर त्या सगळ्यांनी नक्की पहा आणि जास्तीत जास्त कोकणातली ही संस्कृती परंपरा लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद, बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. आता फक्त हा थोडासा सीन दाखवतो तुम्हाला हिरोबापासला. पवन जेवला काय पावन. चला, बाय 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 बाय.